Maharashtra नवनिर्माण सेनेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेचे नेते महायुतीच्या प्रचारात उतरणार असल्याचं चित्र आहे. मनसेचे आमदार raju patil यांनी uddhav thackeray यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे. ते काय म्हणाले जाणण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सध्याची loksabha निवडणूक ही वाघाची डीएनए टेस्ट आहे, त्यामुळे कोणता वाघ नकली आणि कोणता असली हे लवकरच कळेल. मी याबाबत कधी जास्त बोलत नाही. राजकारण करा, परंतु नेरेटिव्ह सेट करू नका. एक भाऊ लढत असताना दुसरा भाऊ पाठिंबा देत नाही, असं सध्या चित्र आहे. आम्ही वारंवार हे पाहत आहोत. एवढ्या राजकीय घटना घडल्या असताना uddhav thackeray यांनी raj thackeray यांना एखादा फोन करून साधी विचारणाही केली नाही, असे मनसेचे नेते आमदार raju patil म्हणाले. पुढे ते म्हणाले, घराशेजारी शपथविधी होता तेव्हा सांगितलं नाही. तुम्ही राजकारण करा, मात्र नेरेटिव्ह सेट करून लोकांसमोर जाऊ नका, अन्यथा आमच्याकडे सुद्धा बोलण्यासारखे खूप काही आहे. तुम्ही विचारणार नाही मग आमचे राजकारण आम्ही का करू नये? त्यामुळे राज ठाकरेंनी आतापर्यंत घेतलेल्या निर्णयांपैकी हा एक निर्णय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज्यसभा असेल किंवा विधानसभा तेव्हा आम्हाला विचारले, समर्थन मागितले, त्यामुळे मी हे बोलत आहे, असं म्हणत आमदार राजू पाटलांनी uddhav thackeray यांच्यावर निशाणा साधला. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.